नमस्कार, Nirmalas recipe Marathiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट होणारा असा मुगा डाळीचा शिरा करणार आहोत. त्यासाठी घेतलेलं साहित्य पाहूया. इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली, अर्धी वाटी साजूक तूप, अर्धी वाटी साखर, 2 पोहे खायचे चमचे रवा घेतलेला आहे, 4-5 काजू, 4-5 बदाम आणि 1 चमचा विलायची पावडर, अर्धा लिटर इथे दूध घेतलेलं आहे, हे मी तापवून घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला डाळ ही कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची, म्हणजे त्यावरती लागलेली जी पावडर वगैरे असते ती आपल्याला छान असं पुसून घ्यायची आहे. हा मुगा डाळीचा शिरा अगदी 15 ते 20 मिनिटात आपण करणार आहोत. हा रक्षाबंधन स्पेशल म्हणून मी ही रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. चला तर मग आपण सर्वात आधी हा मुगाची डाळ ही चांगली पुसून घेऊया कोरड्या कपड्याने. आता ही डाळ मी चांगली पुसून घेतली, ही वाटीत काढून घेते. आपल्याला हिला थोडीशी गरम करून घ्यायची आहे. ऊन असेल तर आपण उन्हात गरम ठेवावी, नसेल ऊन तर ही थोडीशी कढईमध्ये शेकून घ्यायची, भाजायची नाही जास्त, हिला फक्त असं थोडंसं गरम करून घ्यायची. कढई ठेवलेली आहे तापायला, त्यात मी ही टाकून छान अशी गरम करून घेते. आता गॅस बंद करून आपण ही छान अशी हलवून घेतली. आता एका ताटामध्ये ओतून घेऊया. आपल्याला ही भाजायची नाही, भाजल्यामुळे त्याची चव बदलते, म्हणून फक्त थोडी गरम करून घेतली. आता ताटात टाकून आपण ही थंड करून घेऊ. थंड झाल्यानंतर आपल्याला ही मिक्सरला लावून याचं गरमरीत असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. बिलकुल बारीक नाही करायचं, असं थोडं जाडसर रवेदार असं आपल्याला याचं पीठ तयार करून घ्यायचं. त्याकरिता मी इथे छोटंसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, कारण ही डाळ कमी असल्यामुळे आपण या भांड्यातच करून घेऊ. हे पहा, इथे मी चांगलं असं दळून घेतलेलं आहे. हे जाडसर असं मी इथे दळून घेतलं. जाडच चाळणीने मी आता हे चाळून घेते, म्हणजे रवाळ असं आपल्याला हे पीठ तयार करायचं आहे. इथे मी चाळून घेतलं. हे जी कणी उरलेली आहे ती आपण आता बाजूला ठेवूया, कशातही वापरता येईल, कारण आता ती मिक्सरला एवढीशी कणी दळल्या जाणार नाही. आता आपण पुन्हा कढई तापायला ठेवलेली आहे गॅसवर. त्यात 2 चमचे साजूक तूप टाकून घेऊ. आपल्याला हे सर्व तूप वापरायचं आहे अर्धी वाटी, पण आपण थोडं थोडं करून वापरूया. सध्या मी 2 चमचे टाकून घेतलं. आता ते दळून घेतलेले जी मुगाची डाळ होती ती टाकून घेतलेली आहे तुपामध्ये. आपण आता मिनिटभर ही तुपात परतून घेऊ.
आता मिनिटभर ही परतून झाल्यानंतर आपण थोडीशी बाजूला करूया उलटणीच्या साहाय्याने आणि थोडं तूप टाकून आपण आता त्यात रवा टाकूया. मी इथे चमचाभर पुन्हा तूप टाकते कढईमध्ये आणि त्यावर आता 2 चमचे हा जो रवा घेतलेला आहे बारीक तो टाकून घेते. तो आपण मिनिटभर त्याच्यात परतून घेऊ आणि हे सर्व अगदी मिक्स करून दोन्ही एकत्र करून आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. आपल्याला हे पीठ छान असं तूप सुटेपर्यंत एकसारखं भाजायचं. जोपर्यंत आपल्या ह्या पिठाचा रंग चॉकलेटी असा होत नाही, ब्राऊन कलर, तोपर्यंत आपण छान असं हे भाजून घेऊ. मधून मधून आपण थोडंसं तूप घालत जाऊ. आता पुन्हा मी त्यात थोडंसं तूप घालून घेते. छान असं आपण हे आता भाजून घेऊया. एवढं पीठ भाजायला एक 10 ते 12 मिनटं लागतात. भाजताना आपण काळजीपूर्वक आता हे भाजून घ्यायचं पीठ. इथे आता हे पीठ भाजून झालं. मी थोडा वेळ ही कढई बाजूच्या गॅसवर ठेवते आणि आता आपल्याला एक छोटंसं आपण तडका पॅन घ्यायचा आहे. त्यात एक चमचाभर तूप टाकून घेऊ आणि काजू बदामचे जे तुकडे मी करून घेतले ते आपण त्यात परतून घ्यायचे आहे. आपल्याला हे तुकडे छान असं गुलाबी रंगाचे होईपर्यंत परतून घ्यायचे. शिऱ्यात टाकण्यासाठी मी 4-5 काजू आणि 4-5 बदाम याचे तुकडे करून घेतले. आपण आपल्या आवडीनुसार आणखीन पिस्ता वगैरे सुद्धा घालू शकता. इथे मी हे छान गुलाबी रंगावर होईपर्यंत परतून घेतले. पुन्हा ही कढई ठेवलेली आहे गॅसवर. गॅस आपण आता बारीकच ठेवायचा आणि बारीक गॅसवरच आता आपण शिजवून घेणार आहोत. त्यामध्ये आता मी जे तापून घेतलेलं दूध होतं अर्धा लिटर ते टाकून घेते. दूध टाकताना गॅस बारीक ठेवावं, म्हणजे अंगावर त्याचे शिंतोडे उडत नाही. गॅस मोठा असल्यानंतर दुधाचे शिंतोडे अंगावर उडतात. आता एकसारखं ढवळत आपण हे छान असं एकजीव करून घेऊ.
हे पहा, इथे छान असं शिजते आपली ती डाळीचं पीठ मस्त दुधामध्ये. आता मिनिटभर आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. हे पहा, इथे आपले जवळजवळ हे मिश्रण छान असं शिजून झालेलं आहे. हे पहा, हे कोरडं होईपर्यंत आपण पुन्हा शिजवायचं. दुधामुळे छान अशी चव त्याची खव्यासारखी लागते, म्हणून आपण पाण्याच्या ऐवजी इथे दुधाचाच वापर करायचा. आता हे मिश्रण कोरडं झाल्यानंतर आपण साखर घालणार आहोत. साखर टाकल्यानंतर मी ते काजू बदामचे तुकडे पण टाकून घेतले. एक चमचा विलायची पावडर टाकून घेतली आहे. आता हे सर्व आपण एकजीव करून घेऊ. या शिऱ्याला जास्त काही आपल्याला साहित्य लागत नाही. जवळजवळ हे सर्व साहित्य आपल्या घरात सुद्धा उपलब्ध असतं. तर अचानक पाहुणे आल्यावर सुद्धा आपण ही झटपट शिरा करू शकतो आणि पटकन होणार आहे. चवीला पण अप्रतिम असा होतो. आता पुन्हा आपण एक 7-8 मिनटं झाकण ठेवूया आणि बारीक गॅसवर छान असा शिजवून घेऊ. शेवटी हा सर्व शिरा तयार झालेला आहे, पाहू शकता. हे पहा, ह्या पद्धतीने. आता आपण जे उरलेलं तूप होतं हे सर्व वरून नंतर टाकायचं, म्हणजे वरून हे तुपाची चव छान लागते. आधीचं तूप आपलं भाजण्यामध्ये गेलं, पण हे वरून जे आपण तूप घातलं त्याच्याने चव अगदी मस्त लागते तुपाची शिऱ्याची. चला तर इथे हा आपला शिरा अगदी मस्त तयार झालेला आहे. आपण आता खाण्यासाठी घेऊया. झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही ही नक्की करून पहा. आता रक्षाबंधन आलेलं आहे आणि सण पण आता इथून पुढे सर्व सणाचे अगदी मांदियाळीच आहे, तर आपण नक्की करून पहा. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. भेटू आपण आणखीन अशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.